नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चाकवताची भाजी. तर आता थंडीचे दिवस चालू झाले आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये ना चाकवताची भाजी आपल्याला मार्केटमध्ये सहजपणे मिळून जाते. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे एक जोडी चाकवताची घेतली. आता हे आपण निवडून घेऊया. मी हे चाकवताची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आपण कवळी देठं पण घेतलेले आहेत बघा. आणि भन्नाट चवीची भाजी एकदा तुम्ही करून बघा. आता ही आपण निवडलेली भाजी नळाखाली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. बघा, ही भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण याला पाण्यातून काढून घेऊ. भाजी आता आपण बारीक चिरून घेऊया. बघू शकता इथं बारीक अशी आपण भाजी चिरून घेतलेली आहे. तर आता आपण भाजी शिजाय घालूया. तर इथं मी कुकरमध्ये भाजी शिजवणार आहे. इथं मी चिरलेली भाजी कुकरमध्ये घालून घेतली. त्याच्यामध्ये आपण एक मोठी शेंगदाणे घालणार आहोत आणि एक मोठी पावटा. तर पावटा पण आता हिवाळीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये आपल्याला सहज भेटून जातो. पावटा या भाजीमध्ये खूप टेस्टी लागतो खायला. तर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हळद पावडर. तर ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे मुगाची डाळ घालणार आहोत. तर मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याचबरोबर भाजी शिजायपुरतं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही भाजी कढईमध्ये पण शिजवू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर. तर कुकरचं झाकण लावून आपण याला दोन ते तीन शिट्ट्या मिडियम गॅसवरती काढून घेणार आहोत. इथं मी भाजीला तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. कुकर आपला थंड झालेला आहे. आता आपण झाकण खोलून बघूया भाजी आपली शिजली का. मग आपली भाजी तर शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर ह्या भाजीमध्ये आपल्याला बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे दोन चमचे आणि दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी मिळून येते. तर ह्याला मिक्स करून घेऊया चांगल्या चमच्याने. फोडणीसाठी तर मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली, आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया.
तेल छान गरम झालं आहे तर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेलं लसूण घालायचं आहे. लसूण आपण भाजी शिजताना पण घातला होता. हिरव्या भाज्यांमध्ये लसूण थोडा जास्त चांगला लागतो खायला. त्याचबरोबर इथं थोडं जिरं घालायचं आहे. जिरं आणि लसूण चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊया. बघू शकता इथं लसणाचा कलर चेंज झाला. आता ह्याच्यामध्ये आपण हे शिजलेली भाजी वतूया. ह्या पद्धतीने आपण भाजीला फोडणी दिलेली आहे आणि ही भाजी जास्त पातळ नाही करायची, एवढीच घट्ट ठेवायची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भन्नाट चवीची ही चाकवतची भाजी एकदा तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी कशी वाटली ती.